आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, विठ्ठल आणि आपला उपवास. तर चला आता त्यानिमित्तानं मी एक खास recipe आणि झटपट recipe दाखवते आणि काहीतरी वेगळं आहे जेणेकरून आपल्याला टेस्टसुद्धा लागेल आणि उपवाससुद्धा आपला भक्तिमय होऊन जाईल. तर या दिवशी बनते तर खास पारंपरिक तर वाफेवरची खिचडी आपल्याला बनवायचं आहे. कॅमेऱ्यासमोर आले ना तर आपल्याला खरंच सुचत नाही की काय बोलावं आणि काय नाही. आता हे माझं आहे, बट चला आपण असंच काहीतरी बोलत बोलतच आपण कामसुद्धा करू आणि आपल्याला सवयीसुद्धा होऊन जाईल. तर मी ॲक्च्युली आषाढी एकादशीनिमित्त पण तुम्ही म्हणू शकता किंवा नॉर्मली पण आपण एक नवीन एक छोटासा ट्विस्ट म्हणण्यापेक्षा की काहीतरी वेगळं असं पदार्थ करायचं म्हणून मग मी आज विचार केला की वाफेवरची आपली साबुदाण्याची खिचडी करायची. खरंच खूप छान होतात, थोडीशी स्टिकी स्टिकी होतात, बट ते एकदा बनलं ना, बनल्यानंतर खूप छान लागते. सो मी इथं कढीपत्ता घेतलेली आहे, नंतर इथं मी हे घेतलेलं आहे, मिरचीची पेस्ट घेतलेली आहे करून. आणि नंतर आता मी इथं शेंगदाण्याचं कूट घालते. आता साबुदाणा आपलं कमीच आहे म्हणून शेंगदाण्याचं कूटसुद्धा कमीच घालते. सो एकदम डोक्यात आलं, म्हटलं जाता जाता तुम्हाला एक छोटीशी रेसिपीसुद्धा शेअर करू. सो चला पटकन recipe शेअर करतेच मी आणि खूप छान लागतं आणि त्यामध्ये हे तुम्ही नक्की करून बघा. कारण एवढे सगळे कामं आहेत पण व्हिडिओ शूट करून काम करणं खरंच खूप अवघड आहे. सो आता मी तुम्हाला दाखवते, चला पटकन.
आषाढी एकादशी हा व्रत, भक्ती आणि आत्मशुद्धीचा दिवसच असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो वारकरी पंढरपुरात विठोबांच्या दर्शनासाठी येतातच. तर उपवास करताना आपण जे अन्न घेतो ते पवित्र, सात्विक आणि पचायला हलकं असावं लागतं. म्हणूनच आज आपण बनवायचं आहे वाफेवरची खिचडी. चला तर पहिल्यांदा मी चार ते पाच तास खिचडी सॉरी साबुदाणा भिजत घातलेला होता. नंतर ना काय करायचं आहे की एक पाच मिनटं वाफ घेऊन यायची आहे. वाफेवरती त्याला थोडं थोडंसं शिजवायचं आहे. शिजवण्यापेक्षा मला म्हणायचं आहे की थोडीशी ती स्टीम करून घ्या. आणि हे थोडं ना की आता समजतंही आपल्याला की थोडीशी स्टिकी होते, त्यामुळे स्टिकी झाली की घाबरायचं तर काहीच गरज नाही आहे. जेव्हा आपण परत त्याला फोडणी घालतो त्यावेळेला ती स्टिकीनेसपणा त्याचा निघून जातो. त्यामुळे पाच मिनटं थोडीशी त्याला काय करायचं आहे आपण वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली बाकीची तयारी करू की शेंगदाण्याचं कूट, नंतर मी इथं मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजेच मिरची आणि जिरं घालून ते बारीक करून त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता, पण मिरचीचा ठेचा का घालायचं मी सांगते की ते एकजीव होतं सगळीकडे. म्हणजे जर आपण साबुदाणा खाताना कसं होतं, खिचडी खाताना कधी दातात मिरची येते कधी येत नाही, तर असा प्रकार होत जातो. तर ते एक समान सगळीकडं थोडंसं तिखटपणासुद्धा पसरलेला असतो, त्यामुळे मिरचीचा ठेचाच तुम्ही घ्या. तर हे अशा पद्धतीनं थोडंसं स्टिकी स्टिकी होतं. अजून थोडा वेळ ठेवायचं आणि मग नंतर आपण ते खिचडी करायला घेऊ. तर अशा पद्धतीमध्ये झालं तरी घाबरण्यासारखं काहीच नाही. जेव्हा आपण फोडणी घालतो त्यावेळेला ते सुटसुटीतपणा होतात आणि मस्त अशी आपली साबुदाणा खिचडी लागते. आपण ॲक्च्युली काय होतं की रोज रोज तेच आपलं डिश खाऊन, तेच खिचडी खाऊन वगैरे पण आपल्याला कंटाळा येत असतो. माझं तर खरंच डोकंच दुखतं, त्यामुळे असं नवीन काहीतरी मी पद्धत वगैरे सगळं शोधतच असते.
तर चला आता आपण recipe बघू की कशी करायची आहे. तर मी इथं तेल घेतलेलं आहे, तेलमध्ये जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे. आता उपवासाला कढीपत्ता जर तुम्ही यूज करत असाल तर घाला, नसेल तर स्किप केला तरी चालेल. तर मी इथं मिरची जिरेची पेस्ट करून घेतलेली आहे, ठेचाच टाईपमध्ये करून घेतलेला आहे, लसूण वगैरे काही घातलेलं नाही आहे त्यामध्ये. सो नंतर ना त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे वाफवून घेतलेले साबुदाणे. खूप मस्त होतात, नक्की एकदा करून बघा. त्याची टेस्ट वेगळी लागते, जे रेग्युलर आपण खिचडी खातो त्याच्यापेक्षा टेस्ट ही वेगळी लागते आणि एकदम काय म्हणतात पचायलासुद्धा हलकी होऊन जाईल ती. त्यामुळे नक्की एकदा करून बघा, तुम्हाला त्याची टेस्टसुद्धा खरंच खूप आवडेल. सोबत तुम्ही दही किंवा शेंगदाण्याच्या चटणीसह सुद्धा तुम्ही खाऊ शकता, एवढं मस्त लागते. पारंपरिक स्वाद आणि उपवासाचं आरोग्य काय समीकरण आहे, खरंच सांगते, नक्की एकदा करून बघा. तर थोडंसं यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, नंतर त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, थोडीशी साखरसुद्धा घाला, जास्त नका घालू. आणि जर वाटल्यास तर लिंबाचे एक दोन थेंबसुद्धा तुम्ही टाका, खूप छान लागतं, खूप मस्त लागतं. जे रेग्युलर आपण खातो ना त्याच्यापेक्षा खरंच खूप भारी वाटतं. झटपट होणारी recipe आहे हे, खूप कमी वेळेमध्ये होतं. आणि जर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल लिहा आणि अजून अशा पारंपरिक recipe साठी म्हणा किंवा आपल्या डेली ब्लॉगिंगसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी आपलं व्हिडिओ घेऊन येईन. सो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही आपली डिश आषाढी एकादशीला विठोबांच्या चरणी खिचडी अर्पण करा आणि मनापासून नामस्मरण करा. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल. उपवास असला तरी चव आणि भक्ती दोन्ही ठेवता येतच आणि ही खिचडी त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. बघा, ही आपली पारंपरिक वाफेवरची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही ही खिचडी दही करा, शेंगदाण्याची चटणी किंवा बटाट्याची भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता, साजूक तुपासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. आणि पाच ते दहा मिनिटात मध्यम आचेवर थोडंसं वाफ द्या आणि आपली ही डिश तयार आहे. कशी भारी वाटते ना, कधी एकदा खाईन असंच होत असतं मला जेव्हा recipe करते तेव्हा. चला आता उद्या ॲक्च्युली आषाढी एकादशीनिमित्त श्रीशाला ना की साडी नेसून जायचं आहे. सो सकाळी आमची थोडीशी धावपळ उडणारच आहे. सो तेही मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन, मी कशी तिला तयार केली, सकाळच्या तुमची धावपळ काय झाली. सो नेक्स्ट blog नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि खिचडी नक्की करा हा आषाढी एकादशीला, खरंच खूप भारी लागते, तुम्हालाही तुमची टेस्ट चेंज होऊन जाते. सो चला bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.